हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल, तर आपण आजच्या विषयावर बोलू. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे आमच्यावर आर्थिक तंगी जी म्हणती, आर्थिक समस्या सध्या आमच्यासाठी उद्भवलेली आहे, ती कशी उद्भवली आहे हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली झालं काय आहे का, तुम्ही पाहिलं असेल आर्थिक तंगी, आपण एकतर आपल्याला कमाई कमी असते किंवा आपण कुठेतरी पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात आणि मग ते पैसे जेवढे आपण कमवतो ते पैसे तिकडे जातात. तर असंच आमच्या बाबतीतही झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे का हा इथं हा एक प्लॉट दिसतोय पहा तुम्हाला. हे मी इथं लावले, मिरच्या वगैरे लावलेत मीच, म्हणजे इथं पपई वगैरे लावले, मिरच्या लावले आणि अजून आंब्याचं झाड वगैरे लावले. तर हा आहे एक प्लॉट आणि हा प्लॉट आम्ही खरेदी केला आहे, आत्ता 6 महिने झाले असतील. तर हा 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि म्हणजे गुंठा आहे आपल्या भाषेत बोलायचं झालं तर हा एक गुंठा आहे. हा आम्ही घेतलेला आहे आणि याचा सध्याचा रेट आहे म्हणजे रोडपासून आम्ही 10 मिनिटच्या अंतरावर आहे बाईकनी. तर 10 मिनिट नाही, 10 मिनिट नाही, 5च मिनिटाच्या अंतरावर आहे, पण रोड टच नाही आहे. आता इथं होणार आहे आमच्या इथं रोड, पण मेन रोड असतो तो थोडा लांब आहे आणि तिथं मेन रोडला 18 लाख रुपये गुंठा आहे. तर तुम्ही विचार करा, तर तिथून माझ्या घरापर्यंत थोडं लांब आहे म्हणून हे थोडं आत आहे. तर इथं 8 लाख रुपये इथं गुंठा आहे. तर आम्ही मागे 6 महिने झालेत हा एक प्लॉट खरेदी केलेला आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याने हा प्लॉट खरेदी केलेला आहे. तर झालं आहे याचं असं का ह्याच्यासाठी आम्ही काही पैसे भरले आणि काही आमच्याकडं बचत होते. तर असं झालं का जी बचत होती आमची ती बचत आम्ही म्हटलं का असंच जर बँकेत अकाउंटमध्ये राहिली तर काही ना काही आपण घेतो आणि मग ते पैसे असे संपतात. काही ना काही आपण कुणी मागितले तर देतो, काही वस्तू खरेदी करतो, काही ना काही करतच राहतो जर आपल्याला पैसे दिसले तर. आणि मग आम्ही असा दोघांनी विचार केला का आपण एक प्लॉट घेतला तर भविष्यात उपयोगी येतो. कारण मी MIDCत राहते, हे तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल मला माहीत नाही, पण मी तुम्हाला आता पहिल्यांदा सांगते. इथं आमच्या इथं MIDC आहे, म्हणजे कंपनी जास्त इथून कंपन्या चालतात. तर अशा क्षेत्रामध्ये मी राहते. तर इथं आपला गुंठा असणं इतकं महत्त्वाचं आहे, इतकं महत्त्वाचं आहे, जसं की आपण श्वास घेतो इतक्या महत्त्वाचं आहे. तर थोडेफार पैसे होते आणि थोडेफार आम्ही कर्ज घेतले कर्ज म्हणजे लोन घेतले आणि लोन घेतले म्हणजे ते आपल्याला महिन्याला तर चुकवावंच लागणार आहे आणि मग ते लोनच जातं. मग म्हणजे आमचं कमाईचे काही पैसे लोनमध्येच जातात, म्हणून आम्हाला असं होते. तर मग म्हणून आम्ही सध्या आर्थिक टंचाईमध्ये आहे. म्हणजे आमचे पैसे तर जाणार म्हणजे जाणार. तुम्ही घरात खर्च करा किंवा नका करू, मुलांची फी भरा किंवा नका भरू, पण जे आपण बँकेतून लोन घेतले त्याचे पैसे तर जातात म्हणजे जातात. तुमच्याकडं काम असू किंवा नसो, म्हणजे असं तुम्हाला माहिती आहे का, हे पैसे जेव्हा आपण घेतो तेव्हा ते जातातच. तर म्हणून आमचं लोन पण चालू आहे, आमचे दुसरे खर्च पण चालू असतात. आणि मग जो पैसा येतो घरामध्ये, म्हणजे कमवायला तर माझा नवरा एकटाच कमवतो, तर त्याच्या कमाईचे जेवढे पैसे येतात तेवढे असे वेगवेगळे कारणं असतात, त्याने निघून जातात. आणि मग कधी कधी पैसे अटकतात पण. जसं काम करतो आपण तर कामाचे पैसे लोकांकडे राहिले असतात, ते यायला उशीर लागतो, तर असंच होतं आणि म्हणून अशी परेशानी येते. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि आवडले तर नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.